पोचलेले आहे फायनली गाईज.
काय करतो?
मस्तपैकी आज पण जावयांची फुल सोय केले.
<laughs>
नुसता जावयांची सोय आणि जावयांना बोलवतान आज तर लगेच मध्ये नाही.
यो बघा, यो कसं ना लाजते बघा बाहेर, तो लाजते बघा ना कसं बाहेर. इकडे मस्त रेडी केलेलं आहे वैभवनी, कसा मस्त.
तरी इन्ग्रेडियंट कमी आहेत.
काय कमी आहे?
सिम्पलमध्ये ऑरिगेनो ऑरिगेनो समजा टाकले आपण, ऑलिव्स आणि हॅलोपिनिओ कमी आहे त्याच्याने.
हम्म. हो. Hello guys, good morning. तर स्वागत आहे तुमचं आमच्या यूट्यूब चॅनलवरती. तर कसे आहेत सगळे, बरे आहेत ना? तर आता मस्त मी फ्रेश वगैरे झालेली आहे ना. नाश्ता करायचा होता तर बाबूची पण आंघोळ करायला गेलो. बाबूची आंघोळ करत होती मम्मी, तर बाबू सांगते तूच आंघोळ कर. बघा आता इथे होय छकुला बाबू बघा कसा थंडी लागते म्हणून. बघू लांब हो, लांब हो, कसा थंडी लागते म्हणून गुंडलले. हे बघा असं याला गुंडलून लागतं छकुला बाबू. असा बल गुंड गुंडल्यासाठी ह्यो सांगतं का छकुला बाबू गुंडल ना. कसं गुंडलले तुला, कसं गुंडलले? हां हां असं ना. तर चला आता झाली मी माझी बाबूची पण आंघोळ करून ना, आता घेते मी नाश्ता करून. तर गाईज आता झाली बाबूची तयारी वगैरे करून ना, मी घेतल्या तर नाश्ता करायला. इथं बघा याला मोबाईल पाहिजे होता म्हणून इकडे बघा, इथं मी घेतले इडली आणि डोसा आणि चटणी. आता मस्त घेतो आम्ही नाश्ता करून. तर चला या नाश्ता करायला. गाईज कधीपासून चालले नुसता आराम आराम माझा. काय झाला?
जे तू बघ.
यो बघते नुसता डॅडूंची वाट, नुसता बाहेर जाते, दहा वेळा बाहेर जाते लिफ्टच्या जवळ, येतान का नाही बघायला ना. आता करत होतो आरामच, तर परत मम्मीने आवाज दिले तर चेक करायला मटण गरम गरमच आहे, वाफा निघताना अजून.
रस्सा बिसा बस ना होईल तुझा टाकू पण बघ गरम मसाला वगैरे.
ओके तर घेते आता मी मटण चेक करून. मटण तर मस्त शिजले बघा, असाच तुटते. आता बघते मी चेक करून. प्लीज बघा इकडे हे पोचलेले आहेत.
पोचलेले आहे फायनली गाईज.
काय करतो?
मस्तपैकी आज पण जावयांची फुल सोय केले.
<laughs>
नुसता जावयांची सोय आणि जावयांना बोलवतान आज तर लगेच मध्ये नाही.
यो बघा, यो कसं ना लाजते बघा बाहेर, तो लाजते बघा ना कसं बाहेर. <laughs> तुम्ही बोलता तर.
हम्म.
हम्म. आता बसल्या आल्या आल्या मोबाईल बघत ना. कुठं चालल्या?
कॉलिंग सोचल.
तर चला आता मी करते तयारी न जाऊन येतो कॉलनीत. इकडे बघा याच्या नुसत्या पटांगऱ्या, नुसत्या पटांगऱ्या, याला नाही न्यायचा.
मी येता. तर गाईज आम्ही आलेलो इथे पायनॅपल घ्यायला. बघा इथं पायनॅपल सोलते ना, इकडे दोघ जण आहेत, बाबू आणि ये. आम्ही एकाकडून घेतले तरी आता इथं अजून एक घेतोय पायनॅपल. मस्त आहे तिथे फ्रूट सगळीकडे, इथे मार्केटच भरले. आता आलो आम्ही कॉलनीत गेलतो जरा, तुम्ही बघितलंच. तर आता बघा इथं सगळी बसले जेवायला. यो बघा, यो उभं राहूनच जेवते. इकडे दिले यांना जेवायला मस्त. आणि इकडे मिनी पण घेतले जेवण. कसं झालंय जेवण?
मस्त.
मस्त.
मटन पण मस्त शिजले.
हा का
एक नंबर.
<laughs> बाबू कसं झालंय? मस्त. तर गाईज आता हे निघालेले आहेत घरी जायला. चाय नाश्ता काहीच नाही, असेच निघालेत.
बाय बाय. चाय बंद केलाय ना मी आता.
हम्म डॅडूना सांग स्लो जावा.
Bye bye.
Bye bye.
Phone करा, फोन करा सांग.
आता हे गेले न मिनी बघा घेतले खायला मस्त चाट मसाला आणि मीठ टाकून अननस घेतले ना. यो मला सांगते का खाऊ नको खाऊ नको, त्याची अशी तोंड पामवले. तर काही आता इकडे वैभवने घेतले आयटम बनवायला एक काहीतरी, काय पिझ्झा फ्राईज बनवायला घेतले.
पिझ्झा फ्राईस.
तर हे फ्राईज बनवून दिले ना मम्मीनी. तर आता पुढं याची रेसिपी पण बनवतो आम्ही. बघा इकडे मस्त रेडी केलेलं आहे वैभवनी कसा मस्त.
तरी इन्ग्रेडियंट कमी आहेत सिम्पलमध्ये.
काय कमी आहे?
ऑरिगेनो ऑरिगेनो समजा टाकले आपण, ऑलिव्स आणि हॅलोपिनिओ कमी आहे त्याच्यानं.
हम्म ओके. तर चला आता इथं बघा मम्मीने मस्त मीठ गरम करून ठेवले, याच्याने ठेवलं आता मम्मीने मस्त. हे बघा काहीच बघा इथे आमची डिश तयार झालेली आहे बघा मस्त.
बारीकला.
हे चटका लागल. पिझ्झा आहे, काय आहे पिझ्झा. इकडे बघा मस्त झालंय. मगाशी आलती आमची मोठी नानी, जयश्री नानी आलेली. तर इकडे बघा इकडे बाबूला खाव खायला घेऊन आले. जाम बाबूला नुसती बिस्किट चालूच, क्रीमची बिस्किट क्रीमची. एक तर बाबूनी नानी आहे तरच खाला लगेच बिस्किट. यो बघा इथे, यो बघा नुसता तर त्याला इकडं पण खायला चालूच झाले. एक खायला संपत नाही तर दुसरा खायला लगेच येते. बाबू तुझी मज्जा चालली ना?
आता खेळतोय तो इकडं पोरींच्या बरोबर. इकडे आल्या त्या बिल्डिंग मधल्या पोरी. ही बघा, एक इकडे लपलेली आहे, एक ते तिकडे लपले, त्यांच्या बरोबर खेळते. त्या बोलवतात बाबूला खेळायला. तर बघा, आता आम्ही चाललोय जरा मच्छी बघायला इथे मागच्या रोडलाच. तर बाबू बघा, बाबू रेडी झाले. बाबूला ही बुट म्हणजे पाहिजेच. लाईट पेटून दाखव. बघा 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 कसा लगेच. हा हा बाजारांशी कंच्या बाजारांशी भेटतात, बाजारांशी आणले बोलता. तर गाईज बघा, इकडे आम्ही आलोय मच्छीला. आता घेतो बघतो काहीतरी मच्छी. यो बघा याची मस्ती बघा. गाईज बघा, इकडे इकडे घेतले आम्ही उसाचा रस. आम्ही आलोय आता मच्छी घेऊन. बघा माझं फेवरेट शिंगाळी भेटले. तर मी मम्मीला बोललो येच घे, मला जाम आवडतात शिंगाळी आणि कधीपासून तर खाल्लेच नाही. तर चांगले वाटले, चांगले दिसले ताजे. तर आता घेतलेत शिंगाळी. न इकडे हे काही सौंदर्य मासे आहेत, काहीतरी सौंदर्य मासे ते मॅरिनेशन करून ठेवल्यात. तर चला आज स्पेशल शिंगाळी. हे बघा, हे बघा केस बघा कसे करताय. आता बसलेलो होतो आम्ही जेवायला. हाय बाबूच झाले जेवून, तरी आता बाबू नुसतं मधीन मधीन.
बाबूने माझी गाड्यांची टेकडी खाली.
ना इकडे बघा, इकडे मिणे घेतले मस्त भात गरम गरम रस्सा आणि हा शिंगाड्याचा बाव, हा तळलेला पण शिंगाला आणि हा सौंदर्य. ना आता मी घेतले भात, कारण की मला आवडतं शिंगाड्याच्या बावाबरोबर भात, म्हणून मी भात घालायला सांगितलं मम्मीला. तर चला आता मस्त जेवून घेतो. खूप दिवसातून शिंगाल्याचा बाव खाणार आहे. जेवला तू? जेवला ना? काय खाला? बाव आणि भाकरी. हम्म. अजून काय नाही, अजून एवढाच खाल्लास. तर चला आता मी घेते जेवून. आता झाला आमचा जेवण वगैरे, मस्त भारी लागला बाव, मस्त जेवलो वगैरे. तर चला इकडे बघा बाबूची चालले मस्ती नुसती. बॅड बॉय झाले. नको मला ऍपल. तर चला मग कसा वाटला तुम्हाला आजचा आमचा ब्लॉग नक्की कमेंट करून सांगा. लाईक करा, शेअर करा, आमच्या यूट्यूब चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. Bye bye.